चक्क स्मशानभूमीत नग्न होऊन सुरू होती अघोरी पूजा. कोल्हापुरात स्मशानभूमीत नग्नपणे केली जायची करणी भानामती. महिला पुरुषांकडून भर दिवसा केला जात असे असा प्रकार. सर्व प्रकार स्मशानभूमीतील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. कोल्हापूर जिल्ह्यातील उदगावच्या स्मशानभूमीत अघोरी कृत्य केल्याचे समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून महिला आणि पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचे प्रकार केले जात आहेत. हे सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झालेत. या प्रकारामुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाम या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी आले. मात्र अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी रक्षा बाजूला करून काळी बाहुली, नारळ, नावाची चिठ्ठी लिहून भानामतीचा प्रकार करण्यात आला होता. यानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. यामध्ये महिला आणि पुरुषांकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू असल्याचे समोर आलंय. मात्र पुरुष आणि महिला वेगवेगळ्या वेळी वैकुंठधाम येथे आल्याचे दिसून आले. अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार अशा दिवशी भर दिवसा ही अघोरी पूजा होत असल्याचे समोर आलंय. मात्र या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीने उपाययोजना देखील करण्यात येणार आहेत.
मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच उदगाव. उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडा उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.